नमस्कार, स्वागत आहे आपलं Puneri Vyaktiच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण कोथरूड येथे असलेल्या शर्यत या हॉटेलमध्ये आले आहोत. आता हे शर्यत हॉटेल तुम्हाला कोथरूडमध्ये राहुल नगर आहे, जिथे स्वामी समर्थांचं मंदिर आहे, त्या मंदिराच्या एक्झॅक्टली अपोजिट तुम्हाला दिसेल. यांची खासियत आहे veg thali. सध्या श्रावण सुरू आहे, त्यामुळे आपण veg thali कव्हर करत आहोत. आता आपण यांच्या व्हेज थाळीविषयी जाणून घेऊया. अवघ्या 80 रुपयात लिमिटेड आणि 100 रुपयात अनलिमिटेड thali तुम्हाला इथे मिळेल. या थाळीत कोणकोणते पदार्थ आहेत, तसेच या थाळीचं वैशिष्ट्य काय हे आता आपण बघणार आहोत. तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हाला या हॉटेलचा पत्ता पाहिजे असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेलच, शिवाय कमेंटमध्ये त्याचा ऍड्रेस तुम्हाला पिन केलेला आढळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. ही आहे त्यांची veg thali, जी की 100 रुपयाला आहे. आता आपण बघू या व्हेज थाळीमध्ये कोणकोणते पदार्थ आहेत. यामध्ये तुम्हाला मिळतील 2 पोळ्या, दह्याची वाटी, लोणचं, कांदा लिंबू आणि हा भात आहे, हा इंद्रायणी भात आहे. त्यामध्ये तुम्हाला कोथिंबीर भुरभुरलेली दिसते. याच्यानंतर आजची जी भाजी आहे ती आहे अख्खा मसूर, बघू शकता तुम्ही. याच्यानंतर दुसरी जी भाजी आहे ती आहे मटारची भाजी, वाटाणा आपण ज्याला म्हणतो. ही जी आहे ही आहे डाळ. ही thali आहे 100 रुपयाला. यामध्ये तुम्हाला अनलिमिटेड जेवण मिळतं आणि हे सगळे पदार्थ तुम्हाला इथे दिसतील की हे अनलिमिटेड आहेत. याच्या चवीविषयी आता आपण जाणून घेऊया. आता आपण यांची पोळी आणि मसुराची भाजी खाऊन बघू. भाजी अतिशय उत्तम आहे. यांना मी विचारलं तेव्हा हे म्हणले की हे घरगुती मसाले वापरतात. बऱ्याच वेळा हॉटेलमध्ये बाहेरचे मसाले वापरले जातात, पण यांच्याकडे घरगुती मसाले वापरल्यामुळे याची चव काही औरच लागतीये. यानंतर यांची जी भाजी आहे ती आपण बघू, ती आहे वाटाण्याची. या भाजीमध्ये थोडासा मसाला वेगळा वाटतोय, जो मसूरच्या भाजीसाठी वापरला होता त्याच्यापेक्षा वेगळा मसाला वापरला यांनी. पण वाटाणे जे आहेत ते उत्तम प्रकारे शिजले आहेत. बऱ्याच वेळा असं होतं की वाटाणे जास्त शिजले जातात आणि मग त्याचा जो आहे तो रगडा होतो, म्हणजे रगड्याची भाजी असं आपण बऱ्याच वेळा बघतो, पण तसं इथे काहीच दिसत नाहीये. वाटाणे व्यवस्थित प्रकारे शिजलेले आहेत.
वाटाण्याची भाजी थोडीशी तिखट आहे, पण तुम्ही यांना सांगू शकता की तुम्हाला एक माइल्ड भाजी पाहिजे तर त्यानुसार ते तुम्हाला देऊ शकतात. इथली प्रत्येक भाजी तुमच्या चवीनुसार बनते. म्हणजे यांच्याकडे असलेल्या भाज्या या बल्कमध्ये एकदम बनवून ठेवल्या जात नाहीत, जशा जशा ऑर्डर येतात तशा तशा त्या बनवल्या जातात. पण हा, त्याच्यासाठी लागणारा जो मसाला आहे तो प्रत्येक भाजीचा वेगळा आहे. यानंतर आपण बघूया यांचं इंद्रायणी भात. खरं तर व्हेजमध्ये इंद्रायणी भात बऱ्याच वेळा देत नाहीत, साधा भात दिला जातो. या आधीही मी यांच्या थाळीची चव चाखली आहे, त्यामुळे आता आपण तो इंद्रायणी भात त्या आपण आमटीबरोबर जे आहे किंवा डाळ आहे त्यांची त्याच्याबरोबर चाखून बघूया. जर आता तुम्ही बघितलं तर हा इंद्रायणी भात या आमटीबरोबर अतिशय उत्कृष्ट लागतोय. योग्य प्रमाणात पाणी वापरल्यामुळे हा इंद्रायणी भात मस्त लागतो. आणि शिवाय आजकाल इंद्रायणी भात बरेच लोक खाणं प्रेफर करतात, तर तुम्हाला व्हेज थाळीमध्ये जर इंद्रायणी भात पाहिजे असेल तर हा शर्यत हॉटेलची ही थाळी एक उत्तम पर्याय आहे. यानंतर तुम्ही इथे बघू शकता की यांचं दही आहे. दह्यामध्ये साय पण दिसते आणि घट्ट आहे. थोडंसं आंबट गोड असं त्यांचं दही आहे. पण 100 रुपयात हा पर्याय अतिशय उत्तम आहे. म्हणजे तुम्हाला या थाळीची क्वालिटी सांगायची झाली तर 5 पैकी आपण याला 4.5 रेटिंग देऊ शकतो. अर्थात चव हा प्रत्येकाच्या आवडीचा भाग असतो, पण इतक्या अल्प दरात तुम्हाला जर थाळी खायची असेल तर नक्कीच तुम्ही कोथरूडमधल्या या शर्यत हॉटेलला भेट देऊ शकता. शिवाय इथे तुम्हाला ऑर्डर प्रमाणे गरम गरम पोळ्या पण दिल्या जातात. ही जी आहे ती अनलिमिटेड थाळी असल्यामुळे तुम्हाला इथे 2 भाज्यांचे पर्याय मिळतात. भाज्या या साधारण रोज बदलत असतात, पण पदार्थांची क्वालिटी ही अगदी सारखी आहे. आता आपण बघतोय यांची पिठलं भाकरी थाळी, त्याच्यातलं पिठलं कसं तयार होतंय ते. इथे पहिल्यांदा तेल टाकलं जातंय. हे तेल अतिशय चांगल्या क्वालिटीचं वापरतात. थोडंसं तेल गरम झाल्यानंतर त्यात जिरं टाकलं जातंय, मग मोहरी. पिठल्यामध्ये कढीपत्ता टाकला तर त्याची चव काही औरच लागते. कढीपत्ता, कांदा, आता हे व्यवस्थित परतलं जाईल. लसूण आणि मिरची याच्यामुळे पिठल्याला एक वेगळीच चव प्राप्त होते. हे जे मिश्रण आहे ते योग्य प्रकारे परतलं तर त्याची चव ही पिठल्यामध्ये मुरते. थोडंसं बारीक विस्तारावर जर तुम्ही परतलं तर अतिशय उत्तम. आता याच्यात हिरा बेसन आणि पाणी मिक्स करून हे मिश्रण टाकलं जातं. हिरा बेसन हे एक उत्तम प्रकारचं बेसन आहे. त्याच्यामध्ये वापरली जाणारी डाळ ही चांगली आहे, त्यामुळे हे पिठलं खूप चविष्ट लागेल. चवीप्रमाणे हळद, त्यानंतर मीठ.
आणि हे व्यवस्थित घोटल्यानंतर हे घट्ट होईल. ही आहे त्यांची पिठलं भाकरी थाळी. याच्यात तुम्ही बघू शकता एक भाकरी मिळते आणि आपण मगाशी बघितलंच की हे पिठलं कसं तयार करतात ते हे पिठलं, त्याबरोबर कांदा. आता ही आहे त्यांची 80 रुपयाची लिमिटेड थाळी. या थाळीमध्ये तुम्हाला मिळतील 2 पोळ्या, हा भात इंद्रायणी, त्याचबरोबर ही भाजी आहे ती आहे अख्खा मसूर, लोणचं, कांदा लिंबू आणि वरण. ही थाळी तुम्हाला 80 रुपयात मिळू शकते. जी थाळी 100 रुपयाला मिळते त्याच्यातलेच काही पदार्थ फक्त कमी होतात आणि ही लिमिटेड आहे. फक्त 20 रुपयात तुम्हाला अनलिमिटेड थाळी ही खाता येऊ शकते.
नमस्कार, माझं नाव सूरज कदम आहे. स्वागत आहे तुमचं हॉटेल शर्यतमध्ये. आम्ही आमच्या हॉटेल शर्यतमध्ये माफक दरामध्ये महाराष्ट्रीयन थाळी द्यायचा प्रयत्न करत आहोत. आमचं हॉटेल कर्वे पुतळ्याजवळ राहुल नगरमध्ये स्वामींच्या मंदिराच्या शेजारी आहे. तर तुम्ही नक्की विजिट करा. एकदम अस्सल घरगुती मसालेपासून बनलेल्या माफक दरातील व्हेज थाळ्या ट्राय करण्यासाठी. धन्यवाद.
तर मित्रांनो, हा होता हॉटेल शर्यत इथल्या महाराष्ट्रीयन थाळीचा व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून सांगा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.